मिटर रिकॅलिब्रेशन सेंटर चालकांकडून वाहन तपासणीस निरीक्षण आरटीओ यांच्या संगनमताने जीएसटी घोटाळा होत असून मीटर रिकॅलिब्रेशनमुळे रिक्षा चालकांची आर्थिक पिळवणूक होऊन त्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय आणि याबद्दलचा आरोप रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनने केला आहे. नियमबाह्य मीटर रिकॅलिब्रेशन तात्काळ थांबवून चौकशी करण्याची मागणी संघटनेने केली आहे. मिटर रिकॅलिब्रेशन घोटाळ्याबाबत कल्याणमध्ये रिक्षा चालकांनी आरटीओ कार्यालयाबाहेर निदर्शनं करत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांना निवेदन दिलंय. तर मीटर रिकॅलिब्रेशन करत्यावेळी जीएसटी भरून बिल बंधनकारक करावे असे निर्देश द्यावे आणि याची दखल न घेतल्यास रिक्षा चालकांच्या फसवणूक व लूट विरोधात शासन, परिवहन आयुक्त, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग, ग्राहक मंच, सक्षम यंत्रणांकडे तक्रार करून दाद मागू व तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रिक्षा संघटनेने दिला आहे. यावेळेस रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष संतोष नवले, उपाध्यक्ष जितेंद्र पवार, सचिव विलास वैद्य यांच्यासह मोठ्या संख्येने रिक्षा चालक आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान याबाबत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांना विचारले असताना त्यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले आहे. असा कोणताही घोटाळा परिवहन विभागामार्फत झाला नाहीये. मीटर रिकॅलिब्रेशन हे हिरा रिकॅलिब्रेशन सेंटरमार्फत होत आहे. या सेंटरला पावत्या देण्याबाबत नोटीस पाठवली आहे आणि याबाबत रिक्षा चालकांना तक्रार असेल तर त्याने जीएसटी काउन्सिलिंगकडे तक्रार करावी असं देखील सांगितलं आहे.
कारण असं आहे तर शासनाने आम्हाला परिवहन विभागाने तो 23 रुपये मीटर दर होता तो 26 केला. त्या अनुषंगाने प्रशासनाने मीटर कॅलिब्रेशनचे दर ते ठरवून दिले. 700 रुपये दर ठरवून गेले त्या जीएसटी सगट. पण आज तर मला माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 10 हजार मीटर च्या पावत्या तयार झाल्यात, पण त्याच्या मीटरची पावती आणि जीएसटीची पावती आमच्या कुठल्याही रिक्षा चालकाला मिळाली नाही. हा मोठा जीएसटी घोटाळा आहे, मीटर पावती घोटाळा आहे. आम्ही वारंवार गेले 10 दिवसापासून मी त्या बारकुल साहेबांच्या मागे लागलो आहे. ते मीटरवाले आमच्या रिक्षा चालकांना ते मीटर पावती बनवत आहेत, त्यांना तुम्हाला कुठल्याही प्रकारची जीएसटीची पावती देत नाही आहे, पक्की पावती देत नाही आहे आणि आपले लोक ते अधिकारी आहे सरळ शिक्के मारून त्यांना मीटर सील करत आहे. तर या अनुषंगाने ही शासनाची आणि आमच्या रिक्षा चालकांची ग्राहक म्हणून ही आमची घोर फसवणूक आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.